सकाळच्या घाई गडबडीत अगदी पटकन बनणारी, चवीला छान लागणारी आणि हेल्दी अशी पनीरच्या पराठ्याची ही रेसिपी आहे. अगदी पटकन बनतो आणि सहज कोणीही बनवू शकेल. पराठा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण याचं कणिक लावूया. त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी 1.5 कप एवढं गव्हाचं कणिक घेतलं आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे एवढा रवा घातला आहे, थोडंसं तेल, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा एवढी भाजलेली जिऱ्याची पावडर घातली आहे. आता तेल आणि हे कणिक हाताने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मध्यम घट्ट असं कणिक मळायचं. बऱ्याचदा काय होतं, सकाळी टिफिन बनवताना अगदी भाजी पोळी करायला वेळ नसतो, तर त्यावेळी अगदी पटकन हा पराठा बनवला तर त्याच्यासोबत एखादा चटणी, सॉस किंवा अगदी तसाही खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो आणि शक्यतो मुलांच्या टिफिनला द्यायलाही हा खूप सुंदर आहे. एका प्लेटमध्ये पनीरचे 9-10 तुकडे घ्यायचे आणि हाताने असे बारीक करून घ्यायचे. अगदी सहज होतात. तुम्हाला खूप घाई असेल तर मिक्सीच्या भांड्याला लावून पण अगदी पटकन होतं. थोडंसंच फिरवायचं, जास्त फिरवलं तर त्याची पेस्टसारखं होईल. अगदी थोडंसं फिरवलं तरी ह्याचा भुगा होईल असा. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी जिरे, थोडीशी धने पावडर, चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ, थोडासा कांदा, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची चवीनुसार घालायचं आणि भरपूर कोथिंबीर घालायची. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा, म्हणजे चव अजून छान येईल आणि परत मिक्स करायचं. तर आपलं कणिक जे मळून साईडला ठेवलं होतं ते अगदी अर्धा मिनिट परत मळून घेतलं आहे मी. आणि आता बनवूयात पराठा. आता इथे मी पराठे बनवायचे म्हणून असं कणिक मळलं, पण अगदी खूप घाई असेल तर जे नॉर्मल आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याचासुद्धा हा पराठा छान बनतो. फक्त हा मला भरपूर लेयर्सवाला बनवायचा म्हणून ह्या पद्धतीने मी कणिक मळलेला आहे. तर आता नॉर्मल जशी आपण चपाती लाटतो तशी चपाती लाटून घेऊयात. आणि ह्याला तेल लावायचं, अशा घड्या करत जायचं आणि ह्याची चौकोनी अशी लाटी बनवायची. याच्यामुळे काय होईल की ह्या पराठ्याला भरपूर लेयर्स येतील. चौकोनी पोळी लाटून झाली की जे मगाशी आपण सारण बनवलं होतं ते याच्यावर टाकूया. इथे मी एका प्लेटमध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत वरून लावायला. तुम्हाला आवडत असतील तर लावा आणि नाही लावले तरी काहीच हरकत नाही, पण वेळ असेल तर नक्की लावा. दिसायलाही छान दिसतात आणि तेवढेच खाण्यात तीळसुद्धा जातात. तर आता मसाला अशा ह्या पोळीवर अर्ध्या भागात लावायचा आणि असं पॅक करून घ्यायचं, जशी करंजी आपण पॅक करतो हलक्या हाताने.
परत एक फोल्ड द्यायचा आणि ह्याची त्रिकोणी अशी घडी बनवायची. हाताने हे साईडच्या कडा बंद करायच्या आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटायचा. बऱ्याचदा आपण पालकचा, मेथीचा पराठा बनवतो, तेच तेच पराठे खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर हा थोडासा वेगळा आणि पनीर वापरल्यामुळे हेल्दी पण आहे. तर वरून तीळ लावलेत आणि छान त्रिकोणी आकाराचा असं लाटून घेऊया. तुम्हाला ज्याही आकाराचा बनवायचा त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. तर आपला पराठा लाटून झालेला आहे. तीळ अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेऊ, म्हणजे निघणार नाहीत. तवा तापला की पराठा दोनही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावायचं. तुम्हाला तूप किंवा बटरचा वापर करायचा आहे तर तोही करू शकता. तर आपला एकदम खमंग, भरपूर लेअर सुटलेला आणि टेस्टी हेल्दी असा पराठा तयार आहे. अगदी कशाही सोबत खा, चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसता असा जरी खाल्ला तरी छान लागतो. मुलांनासुद्धा आवडेल असा बनतो. मी टोमॅटोच्या चटणीसोबत बनवलेला आहे. तुम्हाला आवडेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी दह्यासोबत खाल्ला तरी छान लागतो. तर आपले पनीरचे हे पराठे बनलेले आहेत. गरमागरम खा किंवा थंड खा, कसेही छान लागतील. नक्की ट्राय करा. धन्यवाद.